वायबा बिन्नर आडवाडी यांचे 500 रुपये.
असा pavan dhonnar विरुद्ध सलाउद्दीन पहलवान अशी कुस्ती चालू आहे. पलीकडे ओम कोकाटेनं पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. तीन खट आणि काटा कुस्त्या चालू झालेल्या आहेत. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा यासाठी केला होता अट्टहास. महाराष्ट्रात कोणत्याच मैदानाला एवढं प्रेक्षक नाही. हर्षवर्धनला तुम्ही मैदानाला आणि आम्ही मैदानाला आहे. 50-50 लाख रुपये मैदानाला खर्च होतो, पण लोकच येत नाहीत अशी परिस्थिती आहे. पण कोंभाळण्यामध्ये लाखो रुपयाची बक्षीस आणि लाख मोलाची सोन्यासारखी माणसं मैदान पाहण्यासाठी आलेले आहेत. कोंभाळणेकरांचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. आणि उभा एक सुद्धा नाही, सगळी बसलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हे कौतुक आहे. आजूबाजूची जी गावं कुस्त्या टिपून घेत नाही, जरा लक्ष द्या. आखाड्यामध्ये कोण तुम्हाला चुना लावून जातं हे तुम्हाला कळत नाही. नोरा कुस्त्या करतात एकत्र बसतात आपल्याकडे, बघा तुम्ही. आणि पंचाला वाटतं लई चांगली कुस्ती केली, पैसे घेऊन जातो, बरोबर का? बघा जरा निकाली कुस्ती काय असते आणि आखाड्यातली कुस्ती काय असते. कशासाठी जगायचं आणि कशासाठी करायचं हे जरा ठरवून घ्या. आणि आज थोड्याच वेळामध्ये ट्रिपल maharashtra kesari पैलवान भाग्यश्री फंड कोळी आपण आखाड्यावरती या. महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये महिला maharashtra kesari होण्याची वेळ झाली, परंतु एक महिला 3 वेळा maharashtra kesari झाली, भाग्यश्री फंड. आपण आखाड्यावरती या भाग्यश्री. आणि आज महिला भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत.
रामदास बिन्नर मामा यांच्याकडून पवन डोनरच्या कुस्तीला 500 रुपये.
पण हल्ला धुडकावला तो पांडून. पलीकडे ओम कोकाटेनं कब्जा घेतलाय. ओम काय घडणार आहे का? किती वेळ बसणार आहे? पवन आणि सलाउद्दीन पहलवान काहीतरी घडायला लागले. शबास, कुछ करिए पहलवान जी, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. केल्याने होता है केलेची पाहिजे. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. संग्राम गिडगे आणि स्वराज पाटील चड्डीच्या नाड्या बांधून तयार राहायचं सांगितलंय. सदाम चल बाळा पटकन. बाबा बसा खाली मफलरवाले. हो हर्षद भाऊ सदगीर, हर्षद भाऊ, हर्षद भाऊ, ही कमिटीची जर आपली खाली बस.
शमशेर बोर विरुद्ध डोंगरवाडी 2500 आणि माझे 500, 3000ची कुस्ती.
वा. अमर शेख, ज्योतिबा अटकळे, धर्मा शिंदे, शुभम मगा आपण तयार राहा. 10 मिनिटात कुस्ती लागणार आहे. शबास, गोट्यात पटायला लागला होता इकडं आखाड्यात.
आलाय का पांडू?
धर्मा आलेला आहे का?
आलाय ना? आलाय.
हा, चला कुस्ती करा. आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान कुस्ती मल्लविद्या या युट्यूब चॅनलद्वारे जगभरामध्ये लाईव्ह दाखवलं होते. गणेश मानगुडे सरासारख्या व्यक्तिमत्वानं क्रांती केली. 2011 साली कुस्ती मल्लविद्या महाराष्ट्र राज्य कुस्ती महासंघाची स्थापना केली. सुरुवातीच्या काळामध्ये फेसबुकवरती पोस्ट लिहिणं आणि बातम्या बनवणं इथपर्यंत मर्यादित असणारा पुढे युट्यूब चॅनलचं स्वरूप धारण केलं आणि आज सबंध जगामध्ये कुस्तीचं लाईव्ह प्रक्षेपण त्यांच्या माध्यमातून होत असते. शाबास. एक चाक, एक चाक, टाळ्या टाळ्या टाळ्या. maharashtra kesari पैलवान हर्षवर्धन सदगीर यांचा पट्टा विजयी. हर्षवर्धन सदगीर यांच्याकडून 500 रुपये. शाबास. आकडी, ओ आकडी लावण्याचा प्रयत्न होता पवनचा. आकडी कुणाची खासियत? आकडी जगज्जेता गामाची खासियत. टाळ्या करा पवनच्या कुस्तीवरती. काय शाबास पवन. खाट आणि तगडी कुस्ती. मी नाव पुन्हा शिवाजी सदगीर, सुनील सदगीर, गुलाब शेठ बिन्नर, अशोक सदगीर, मधुकर सूर्यवंशी आणि संजय सदगीर.
स्पॉन्सर या कुस्तीचे सम्राट मिरगे, स्वराज पाटील.
चला की राव पटकन.
मेटकर वस्तात त्या कुस्तीला पंच जाऊ तुम्ही.
तुकाराम शेठ केरू शिंदे सोनारी आपलं सहर्ष स्वागत आहे.
सर एक मिनिट.
बोला.
गुलाब शेठ भिन्नर आडवाडी यांचे पवनच्या कुस्तीने 1000 रुपये.
वा,
सर, ही कुस्ती पॉईंट घेतो आपण.
बोला. ओम कोकाटे आणि कुटेची कुस्ती गुणांवरती लागते.
बाहेर गेल्यानंतर पॉईंट नाही.
बाहेरचा पॉइंट नाही, चड्डी धरायची नाही, प्रॉपर कब्जा. ओम आणि कुटे. चला कुस्ती करा. हर्षद भाऊ, पाहुण्यांचा सत्कार तिथं करून घ्या, मग कुस्ती लावून घ्या. शाबास. मच्छी वा, शाबास.
सर काम पाहतील.
हर्षवर्धन सदगीर पैलवानांचे 1000, मुकेश नानांचे 500, असे 1500 रुपये घरातूनच आहे. बक्षाची रक्कम जमा करा एक जणांना त्या त्या पंचांकडे तो का तिकडं. हा, नानांकडून घ्या नानांचे. शाबास.
तुम्ही जरा ही गर्दी कमी करा, खाली बसून घ्या, नाही तर वरती जा, तिकडे वरती त्या साईडला जा.
मी मगाच्या पासून तेच सांगायलोय. पण
तुम्हाला इथून उठा, तुम्ही वरती जा सगळे.
भागामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या गावामध्ये पैलवान हर्षवर्धन सदगीर यांनी जोडलेले आहे.
मी मगाशी सांगितलं होतं 2019च्या एंडिंगला म्हणजे जानेवारी 2020 ला, 6 जानेवारी 2020 ला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावर घेतली हर्षवर्धन पैलवांना. आणि सीजन ऐन भरात असताना 22 मार्च 2020 पासून लॉकडाऊन लागलं आणि पुढची 2-3 वर्ष अशी गेली. बऱ्याच जणांना वाटलं आता हर्षद पैलवान नाना बास करेन, आम्हालाही वाटलं होतं हर्षद थांबल आता, कारण ऐन उमेदीचा काळ होता, कोरोनाची निश्चितता माहिती होती किती वेळ चालणार आहे. पण त्या पोरानं मनानं हार मानली नाही. एक ध्येय असावं लागतं, तपश्चर्या असावी लागते. 4 वर्ष सराव केला. गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरीला फायनलला उपमहाराष्ट्र केसरीची गदा गेल्या वर्षी खांद्यावर घेतली, यंदाही तानात होता. आणि 4 वर्षामध्ये पहिल्यांदा चारची ऍक्शन खाली सदगीर पैलवान कुस्ती अभ्यासकांमध्ये चर्चा झाली, सदगीरनं पहिल्यांदा चारची ऍक्शन खाल्ली. आणि पुन्हा 4 दिवसानंतर त्याच्यानंतर राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये कांस्य पदक मिळवलं महाराष्ट्रासाठी. maharashtra kesari झाल्यानंतर अनेक महाराष्ट्रातले पैलवान महाराष्ट्रात थांबायला लागलेले आहेत. अंबादास भाऊ, पण मी अनेक मैदानावरती वारंवार सांगतो, हर्षवर्धन सदगीर असेल, पृथ्वीराज पाटील असेल, ही ठराविक पोरं वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि पदकं मिळवतात. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये असं एखादं पोरग तयार व्हावं का सगळं डेअरीला घालायचं, सगळं बँकेत एफडी करून ठेवायचं, सगळंच लोकांचं बांध कोरण्यात घालवायचं? कधीतरी आपल्या लेकरामध्ये गुंतवणूक करा. आणि संग्राम गिडगे समोर लढतोय, तो गिडगे वस्तादांचा चिरंजीव आहे. पोरगा आखाड्यात लढायला लागला तरी कुस्ती काटाच करावी लागेल, हे गिडगे वस्तादांचं वाक्य आहे. मैदानात कुस्ती लावण्यापर्यंत आपला सहभाग आहे, तिथून पुढचं त्याचं त्याला लढायचं आहे. माग सरा इकडच्या बाजूची मंडळी, डाव्या बाजूला सरा माग, महिला भगिनी बसल्यात की. ए बाळा बसकी खाली, शबास. सचिन बिन्नर यांच्याकडून पवन बिन्नरच्या कुस्तीवर, पवन डोनरच्या कुस्तीवरती 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. हा, करंट असावा लागतोय. दररोज कुस्ती मेहनत करावी लागते, दररोज पहाटे 3:30-4 ला उठावं लागते, हजार हजार 2-2 हजार सपाट्या माराव्या लागत्या, 10-10 किलोमीटर रनिंग करावं लागते, तुपातला खावं लागते, तेवढं जिरवावं लागते, तेवढा आराम करावा लागतोय, कुस्ती मेहनत करावी लागते. याच्यामधून पैलवान घडत असतो. कुस्ती केंद्राला तालीम का म्हणतात त्याचं कारण आहे सातत्यानं सराव चालू असतो.
आदरणीय सुमनताई प्रभाकर साबळे यांनी या मैदानासाठी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. गेल्या वर्षी पण दिली होती, इथून पुढे देणार आहे. सुमनताई साबळेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. टाळ्या वाजवणाऱ्यांचं पटलं नाही, नाही, पवन लढत आहे. दुसऱ्या गावात फक्त उभी राहू द्या, गावाला मान 2500 असते तो कुठं. आमची जोड 5000 आहे, खाल्ल्या आकड्या 7.5 ला लागली होती. इकडं अडीच सांगितलं तर अडीच मध्येच लढायचं. एवढी रिस्पेक्ट असावी लागते, ती कष्टानं कमावी लागते, दुसऱ्याकडून उसनी मिळत नसते. पांडुरंग धोंडीबा सदगीर दुबेरेवडे आणि मारुती महादेव सदगीर आपलं सहर्ष स्वागत आहे. कुस्ती करा. ट्रिपल महिला maharashtra kesari पैलवान भाग्यश्री कोळी फंडा, विनंती आहे आपण व्यासपीठावरती या. शबास पवन, आक्रमक होतोय पवन ढोंढार. शबास, थांबायचं नाही सलाउद्दीन, रुकणार नाही. पकडाव आणि पाण्यासाठी तर कुस्ती अजिबात थांबवायची नाही. आता लाईट आता टेस्टिंग करून घ्या, चालू करून घ्या. चला मंडप व्यवस्था पाहणारे
कुणाल वाडेकर गोटी यांच्याकडून Pavan Dhonnar यांच्या कुस्तीला 200 रुपये.
शबास. आणि सूर्यनारायण इकडं मावळतीला ढळलेला आहे, दिवे लागण झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील एक टॉपचं मैदान हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीनं संपन्न होणार आहे. आज एक नंबरला लढणार महेंद्र गायकवाड विरुद्ध धर्मेंद्र कोहली. महेंद्र गायकवाडची कुस्ती घेणं म्हणजे एवढं सोपं नाही. गेल्या वर्षी वाडेवरेकरांना उमेश मथुराबरोबर ती कुस्ती घेतली होती आणि आज कोंभाळण्यामध्ये ती कुस्ती लागणार आहे. शबास सलाउद्दीन कुस्ती करा, पवन कुस्ती करा. शबास, पटाला लागण्याचा प्रयत्न होता. अटॅक आणि आक्रमण पाहिजे, गतिमान.
जो वैयक्तिक इनामाला दोघांना अर्धा अर्धा.
45 मिनिटं कुस्ती झाली, जोरदार टाळ्या पाहिजे. पुन्हा एकदा 0.75 तास.